स्वतःला का लई शानी समजते काय? हा शांताबाई, तुला आहे ना आता बघ. नाही नाही, सुरेशने काय केलंय ना ती सांगते बघ. तू आहे ना, तू माझा संसार मोडला म्हणून तुम्ही माझ्यावर सगळे हसताय ना, नाही तुमच्यावर तुझ्या पुरीवर रडायची वेळ आणली ना, मी पण आहे ना बघ आता. हा सका मामा एक कधी येतोय काय माहिती, एवढं फोन लावला हे सका मामाला. मला असं वाटलं की शांताबाई मला पैसे देईन. हा असं वाटलं की नाही नाही मी तिथं आत्या आहे आणि मीच आहे तिला म- पुरीचं नाव ठेवणार आहे असं वाटलं मला. पण हिने मला अजिबातच भाव नाही दिला. आणि ती रश्मी तर कुशाल म्हणते की माझ्या पुरीचं तुम्ही नाही नाव ठेवलं तर चालेल, तुम्ही कार्यक्रमाला नाही थांबले तर चालेल असं म्हणते बाई. हा अगं नाही, तुझा संसार आता मी आहे ना तीन तेरा नऊ अठरा केला ना तुझ्या संसाराचं, बघच ग तू रश्मी. हा मला घराबाहेर काढलंस तू, एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये मी मेन होते आत्या म्हणणारी. हा आणि तू मला घराबाहेर काढलं. हा लक्षात ठेव, मी तुला बघून घेईन आता. काय रे सका मामा, किती वेळ फोन केला तू आणि एवढा उशीर आलाय, मी किती टेन्शन मध्ये माहिती आहे का तुला?
काय झालं शालिनी, का मला फोन करती? हा हा, तू तिकडे गेली होती ना, रश्मीच्या पुरीचं बारसं होतं तिकडे गेली होती ना, झालं का बारसं? काय झालं, भांडणं केले का तिथं? आता तुझ्या अशा अं, ह्याच्यावरनं तर असं वाटतं की तू भांडणं करूनच आली म्हणून. काय झालं काय नक्की?
हो गेली होती, तिकडेच गेली होती. त्या शांतबाईला म्हणलं माझ्या पसंतीने साडी आहे ना तुम्ही घेतली नाही तर मला पैसे द्या असं म्हणलं मी, आणि तिने पैसे नाही दिलं. आणि रश्मी काय बोलते माहितीये का, म्हणते नाही नाही माझ्या पोरीचं तुम्ही नाव ठेवू नका म्हणते, तुमची गरज नाही म्हणते, ह्या कार्यक्रमात जावा म्हणते तुम्ही. अशी माझा अपमान केला. अरे सका मामा एवढा मोठा अपमान केलाय म्हणून सका मामा मला घरी सोड, मला घरी सोड पटकन आणि मी तुला सांगते मी मी रश्मीचा संसार उद्ध्वस्त करणार आहे. माझा संसार उद्ध्वस्त झाला म्हणून हसतेत माझ्यावर सगळे, माहितीये का?
काय काय सांगते तू शालिनी? मी तुला किती वेळा सांगितलं ती रश्मी ना, मी तुला ह्याच्या आधी सांगितलं होतं की तू रश्मी रश्मी आणि ती शांतबाई शांतबाई करू नकोस. हा तर तू माझं ऐकलं नाही.
हे बघ सका मामा, तू आहे ना मला आता इथं प्रवचन देत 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 बसू नकोस बघ. मला फक्त सांग त्या स- हे बघ सुरेश विषय कधी सांगायचं, रश्मीला कधी सांगायचं सांग लवकर. का तू सांगतो का मी सांगू? मी सांगितलं तर विश्वास ठेवणार नाही सका मामा, तू कर, तू काहीतरी कर. डायरेक्ट म्हणायचं लय लय म्हणते ना माझं लय सासर चांगलं आहे, माझी लय माझा लय नवरा तुझ्यावर प्रेम करतो असे लय म्हणते ना म्हणायचं. तुझ्या नवऱ्याने म्हणायचं एका पुरीला गरोदर केलंय म्हणायचं, असं तू सांग सका मामा. लवकरात लवकर सांग नाही तर मी तिथे जाऊन सांगते. पण मला माहिती आहे माझ्यावर विश्वास ठेवणार नाही म्हणून सका मामा मला लय राग आलाय बघ. मला ना माझा संसार असा उद्ध्वस्त झालाय म्हणून माझा नवरा पण आलाय काय तोंडाचा तिथं तिथं ना तिथं आलाय त्या तनीला घेऊन सनी. हा तिथं तनीला घेऊन सनी आलाय बघ सका मामा, म्हणून सनी ह्यांना नाही ह्यांनी मला घराबाहेर काढलं बघ. त्यामुळे सका मामा मला मला लय अक्षरशः ना मला ना सगळ्यांचा जीवच घेऊ वाटतोय बघ, नरडीचा घोट घेऊ वाटतोय त्यांच्या.
हे बघ शालिनी, ऐक जरा, ऐक जरा, लगेच शांत हो जरा. एवढं रागामध्ये काय कुठलाही निर्णय घेऊ नको, काहीच करू नको. हे बघ, तुझ्या जर बापाला कळालं ना तर तुझा बाप तुला अजून हानी आणि घराबाहेर हाकलं. माहिती आहे ना तुझा बाप कसला आहे ती? हा त्याच्यामुळे हे बघ आता ती काय तिथं बारशाचा कार्यक्रम आहे, सगळी पाहुणं रावळं सगळी ना लोक तिथं जमल्यात. एवढं दोन दिवस जाऊ दे, मी रश्मीला सगळं सांगणारच आहे. हा रश्मीला फोन केला होता मी मागल्या दोन दिवसापूर्वी, पण तिच्या डोक्यात मी भरवलंही. पण आता ही ह्यांचा कार्यक्रम आहे ना, बारशाचा कार्यक्रम हाय, पाहुणं रावळं हाय, तर त्याच्यामुळे लगेच काय आपल्याला गोंधळ करायचा नाही. सांगतो मी रश्मीला सविस्तर सांगतो की तुझ्या नवऱ्याने काय केलंय म्हणून सनी. हा आणि हे आपल्या दोघालाच माहिती आहे की सुरेश सुरेशचा ह्यातमध्ये काय सुद्धा दोष नाही, आपल्याला माहिती आहे. हा पण रश्मीच्या कानावर घालायचं हे सगळं काय केलं तुझ्या नवऱ्याने, तुझा नवरा कुठल्या थराला जाऊ, जाऊ, जाऊ शकतो हे. हा तुझा संसार उद्ध्वस्त केलाय म्हणून सगळे हसतात ना तुझ्यावर, तिची वेळ येणारच आहे, तिचा दिवस येणारच आहे. मग तू हस, मग परत मग तुझा हसायचा दिवस चालू होणार आहे. पण थांब जरा. हा तू काय कर आता, मी तुला घरी सोडतो आणि जरा शांत डोक्याने विचार कर, लगे लगे निर्णय घेऊ नको. सका मामाचा ऐक जरा.
सका मामा, तू आता लय जास्त वेळ लावू नको बरं का. सका मामा, माझ्या डोक्यात गेली ती रश्मी शांताबाई, माझ्या डोक्यात गेली माहितीये का? किती मोठा अपमान केला तू तिथं असताना तर तुला कळालं असतं किती मोठा अपमान केलाय ती, माहितीये का? ही अपमान मी कधीच विसरणार नाहीये. हा, अरे मला एक क्षण डायरेक्ट आहे ना, मी समजा मी जर स्वतः घर सोडून चालली तर म्हणले असते ना, हा मी असं विचार केला असते नाही बाबा रश्मी आडवल ही आडवल, पण ती स्वतःने मला घराबाहेर हाकललं. हा, आणि ही गोष्ट अजून बाबांना पण माहित नाही आणि मला बाबांना सांगायची पण नाही. मी जर माझ्या बापाला सांगितलं तर बाप तिची साईड घेणार हे मला माहित आहे. ती पुरीपेक्षा सुनच पेरी माझ्या बापाला, त्याच्यामुळे मला कुणाला सांगायचं नाही. आईने सुद्धा मला आईने सुद्धा माझी बाजू घेतली नाही. आई पण म्हणते शालेने गप गप तुझं चुकतंय या. काय चुकतंय सांग बरं सका मामा माझं? हा तू सांग आता काय चुकतंय माझं?
हा तुझं काय चुकत नाही, गाडीवर बस बस गाडीवर, अं, घरी सोडतो तुला. हं? आणि फोन करतो नंतर निवांत. हा अं, बरं येईन बाय, येऊ आई, येतो आम्ही मग. हा बारशाचा कार्यक्रम मस्त केला बरं का, एकदम चांगला केला, मस्त आम्हाला आवडलं, जेवण बिवण एकदम झकास होतं बघा. हा येतो मग आम्ही, करतो फोन फसल्यावर मग. अहो पाहुणं मी काय म्हणतो, राहावा की एक रात्र. हा अहो चांगलं मटण बिटन आणू, पार्टी करू, मग जावा तुम्ही. हा कसली एवढी गडबड आहे, असेल की तिथं कोणी नाही कोणी. हा राहा राहा, आम्ही राहणार आहे दोन चार दिवस, तुम्ही एक दिवस तर राहा. हा नाही नाही बघू की एखाद दिवशी येऊ की मटण खाण्यासाठी तुमच्या इकडेच येऊ एखाद दिवशी. हा आता कसं आहे पाहुणं रावळं बारशाचा कार्यक्रम आहे, हा त्याच्यामुळं कुठं आपलं मटणाचं आणि ह्याचं बेत करायचं, हे करू आपण एखाद दिवशी का नाही आवरून तुमच्या इकडेच येतो पार्टी करण्यासाठी. हा चला येतो मग आम्ही, घ्या काळजी ही मग. हा
बरं बरं ठीक आहे, चालेल. इवाई या मग, इनबाई या मग. आणि इवाई इनबाई तुम्हाला तर माहीतच असेल की अं, तुमच्या नातीचं नाव कोणी ठेवलं म्हणून सनी तन्याने नाव ठेवलं. आणि हो का शालिनी कशी वागली काय वागली हो का इवाई, आता हो का मी काय तुम्हाला काय सांगत बसत नाही, शालिनीचा स्वभाव कसा आहे काय तुम्हालाच माहिती आहे. हं? त्याच्यामुळे हो का मी काय सांगत नाही. तिला मी सांगितलं होतं अगं म्हणलं अं, तुला घेते म्हणलं साडी ही घेते म्हणलं नंतर, नाही तर दोन तीन हजार रुपये घे म्हणलं. पण ती का नाही एकाच मतावर ठाम होती की नाही नाही म्हणली मला पैसे द्या आणि असं तसं, ती भांडायच लागली बघा. त्याच्यामुळे रश्मी थोडंसं तिला बोलली, म्हणली तुमचं म्हणली माझ्या पोरीचं तुम्ही काय माझं नाव ठेवू नका म्हणली, तुम्ही इथून जावा असं म्हणली रश्मी बोलली. आता शेवटी तिला पण राग येणारच की हो. हा एवढी मोठी पाहुणं रावळं आनंदाचा दिवस आहे आणि शालिनी असं बोलल्यानंतर ती ती किती सण करायचं सांगा बरं. इवाई तुम्ही तुम्ही सांगा बरं, पटतंय का हे सांगा बरं.
अं, नाही नाही येईन बाई, ती माझ्याबरोबर डोक्यात आली आलो होतं जेव्हा आम्ही आलो होतो का ना इथं सकाळी, आणि जी चर्चा चालली होती तुमची, मला हे शालिनी म्हणत होती ही साडी पाहिजे आणि ती साडी पाहिजे, त्याच्यावरून चर्चा चालली होती. आता तुमच्या बायका बायकाचं तिकडं काय चाललं काय झालं हे काय मला माहित नाहीये, पण आमची पोरगी किती अं, हे आहे ती मला माहिती आहे, तिचा स्वभाव चांगलाच माहिती आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही असं समजूच नका की शालिनीला रश्मी काहीतरी बोलली असेल किंवा तुम्ही शालिनीला दोन थोबाडी जरी तिच्या मारल्या तरी मला बिलकुल राग नाही बघा, कारण शालिनी का नाही तशी वागलीच हे माहिती आहे मला. हं? त्यामुळे ही तुम्ही डोक्यातून विचारच काढा. आणि तनया कोण आहे? हा अहो तनया जशी शालिनी माझी पोरगी तशी तनया माझी पोरगीच आहे ना. हा ह्या त्याने नाव काय ठेवलं आणि त्या त्याने नाव काय ठेवलं का वेगळं आहे काय सांगा बरं. हा काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, ही डोक्यात काय तुम्ही आणूच नका.
अहो बरोबर आहे की, पण कसं आहे का आता पाहुणं रावळ सगळं आलं होतं आणि शालेने असे बोलल्यावर मग आता राग आला रश्मीला, दोन शब्द बोलले ते जरा थोडी आणि शालेने गेली राग राग. हा आता तिला एवढा आत्याचा मान दिला होता, तिला म्हणले हो का आम्ही साड्या सुद्धा घेतल्या नाही, तिला आधी सकाळनं बोलवलं. हा काय इनबाई पूप केला होता का नाही, पण इनबाईला आणि ही म्हणलं दोघीला मायले केला म्हणलं आपण दुकानात जाऊ म्हणलं आणि त्यांच्या पसंतीने साड्या घेऊ म्हणलं होतं. आता हो का इनबाईचं काय म्हणणं नाही बरं का, आम्ही इनबाईवर काही करत नाही, पण शालेने जरा थोडंसं काय झालं तिचा रागीट स्वभाव आणि ती जरा थोडीशी दुकानदारासोबत सुद्धा तुम्ही तुम्ही केलं तिने. आता काय तिच्या मनात आहे काय आता जाऊ दे सगळं, पण कार्यक्रम हे कसा झाला झाला का नाही चांगला? हा हो का नाही एवढं काही चर्चा करत नाही. आणि मला काय म्हणायचं माहिती का इवाई आणि इनबाई, अं, तुम्हाला जरा थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं मला, पण आता ही पाहुणं रावळं आहेत तर अं, इवाई मी जरा का नाही इवाई आणि इनबाई तुम्हाला सांगते, तर अं, येईल मी तुमच्या इकडे येईल जरा, हाय जरा थोडं महत्त्वाचंच बोलायचं आहे. अं, जावाय बापा विषय आहे जरा, हं? नाही एवढं काही गंभीर नाही पण अं, हाय जरा थोडं, पण आता काय बोलू शकत नाही मी. हं?
काय काय झालं का येईन बाई? काय प्रॉब्लेम आहे का? काय टेन्शन सारखं आहे का? सुरेशने काय केलंय का? हा नाही नाही तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका. खरं सांगा, जे काय असेल ते सांगा. मी तुम्ही अजिबात कसलं आहे ना तुम्ही अं, रश्मीला काय बोललाय का? रश्मीसोबत भांडलाय का?
अं, नाही नाही रश्मी रश्मीला काय ह्यातलं माहीत नाही, मेन म्हणजे मला माहीत झालंय. अं, रश्मीला नाही काय माहीत ह्यातलं, अं, तिला सांगायचं पण नाहीये. सांगेल ना मी सांगते तुम्हाला, एवढं पाहुणा रावळ गेले का नाही एवढे एक दोन दिवस, तर एक दोन एक दोन दिवसांनी तुमच्या घरी येते मी आणि सांगते मग तुम्हाला. हं? नाही एवढं हाय हाय जरा थोडं टेन्शन सारखंच हाय, पण रश्मीला नका काय बोलू तुम्ही, रश्मीला काय माहीत नाही.
अं, सुरेश आहे तुला माहिती आहे काय सुरेशचं काय?
अ, हो जरा अ, म्हणजे मला पण असं कळालंय, पण खरं खोटं काय मला माहीत नाहीये. आणि इनबाई म्हणतात ती ती हाय विषय आहे का दुसरा काय मला माहीत नाहीये, पण जेवढं माहीत आहे तेवढं सांगते मी घरी गेल्या तुम्हाला. चला मग.
अच्छा इन बाई तुम्हाला पण माहीत आहे का? मग आता हो का माहीत नाही हो का कसं हो का, आम्हाला तर का नाही टेन्शन आलं हाय, पण कार्यक्रम आहे म्हणून मी काय बोलत नाही कोणाला. जावा तुम्ही जावा व्यवस्थित जावा, पोचल्यावर फोन हे करा. आणि मला एवढं म्हणायचं आहे शालिनीला काय बोलू नका. हं? तिला हो का तिचा स्वभावच हाय झालं तिचा जरा नशिबामध्ये कसं आहे, अं, तिचा जरा थोडा संसार मोडला त्याच्यामुळे ती हाय जरा टेन्शनमध्ये ही. पण टेन्शनमध्ये हो का कुणाला टेन्शन नसतं व. माझी रश्मी किती तिला जीव लावते हे करते, पण ती नीटच बोलत नाही माझ्या पोरीला रश्मीला, म्हणून जरा थोडं तिला राग आला. तर तुम्ही काय तिला काय बोलू नका घरी गेल्यावर. हं?
अं, ठीक आहे युवाई इन बाई येतो पाहू ना येतो. अं, जा बाई बापू येतो, घ्या काळजी मग आमच्या पुरीची तनयाची काळजी घ्या. हा आणि चला इन बाई काय टेन्शन घेऊ नका. कसलं टेन्शन असलं तर काय एवढी मोठी मोठी संकटेला आपण अं, पार पाडून सनी पुढे गेलोय. हा असू द्या, कसलं टेन्शन असलं का नाही तुमच्या पुरीवर अन्याय होणार नाही, तिला काही दुःख नाही होणार, ही मी तुम्हाला शब्द देतो. हं? येतो मग आम्ही.
बरं बरं चालेल, जावा दमाने.
शांते काय सांगायचंय? कसलं टेन्शन आहे का? काय जावाई बापू विषय काय सांगायचंय? काय केलं जावाई बापून? आणि रश्मीला माहित नाही म्हणते, काय झालंय काय?
हा अहो बाबा अं, हाय जरा थोडासा प्रॉब्लेम झालाय, अं, सांगते मी तुम्हाला नंतर सांगते. अं, आईला सांगितलंय मी तसं, पण हाय अजून रश्मीला नाही माहित ह्यातलं काय.
बरं बरं ठीक आहे, चला घरी चला मग.
हम्म कळू दे ना जावाय बापू किती गुण उधळले म्हणून सनी. हा माझ्या रश्मीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्या संजनाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. हा आणि तिची आई आता ते संजनाची आई बसली की म्हणते की माझ्या पोरीसोबत लग्न कोण करणार नाही, तुमच्या जावाय बापूला लग्न करावं लागेल. कसला नष्टाला कर आहे का नाही? काय करावं, ह्या जावाय बापूचा मुर्दा बसवायला वाटलं नाही असं निघत्याल म्हणून सनी. जाऊ दे आता, जाऊ दे, एक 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 पाहुणं रावळ गेलं का नाही मग सांगते मी सगळ्यांना. आणि मग चांगले हात धुवून त्या जावाय बापूच्या मागू लागते. कसला जावाय बापू राक्षस म्हणावं लागल.
शांते चल की ग.
आ, हो हो आई आले आले.